हॅलो, तर कसे आहात? तर खूप मस्त असताल आणि हॅप्पी दिवाळी. दिवाळीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर कसे आहात, मस्त आहात का? अरे यार, दिवाळी आली, मला तर विश्वासच बसत नाही. एवढे पटपट दिवस जातात, एवढे म्हणजे इतके फास्ट दिवस जातात की कळतच नाही आहे की कुठला सण येतोय काय. तर खूप लवकर लवकर दिवस चाललेत आणि मी माझ्या फॅमिलीला खूप जास्त मिस करते यार. आज मला मम्मीचा कॉल पण आला होता की मी येते. खरं तर आमचा जो माझा म्हणजे माझा जो भाऊ आहे तर त्याची इच्छा होती की दीदी मला तुम्हाला बोलला, एक दिवस कॉल केला आणि म्हणला की दीदी मी माझे पेपर संपले, म्हणजे त्याची एक्झाम चालू होती आणि पेपर झाले की मी तुझ्याकडे येतोय लगेच दुसऱ्याच दिवशी. तर मला असं वाटलं की यार खूप वेळा मी बोलवलं त्यांना दोघांना पण, पण काय आले नाहीत, कारण की शेतातले पण कामं चालू होते मम्मीचे भरपूर सारे असे तसे आणि खूप जास्त त्या कामांमध्ये ती गुंतून गेली होती आणि संग्रामचे पण थोडेसे क्लासेस चालू होते बाहेरचे, त्यामुळे काही त्यांना येता वगैरे आलेलं नाही. पण आता तो रिलॅक्स झाला आणि त्याने मला नेमका कॉल केला की दीदी मी येतोय म्हणून. तर सकाळी मी जस्ट फोन केला, मम्मी बोलली की दादू असं असं बोलतोय यायचंय वगैरे. तर मग मी म्हणलं की थांबा, म्हणलं थांबा आधी नियोजन बघू द्या. तर माझं अजून काय पेमेंट वगैरे झालं नव्हतं, तर मी त्यांना म्हणलं की काय येऊ नका <laughs> लगेच लगेच नका येऊ, एक दोन तीन दिवसांनी या, माझं पेमेंट होईल तोपर्यंत. तर असं बोलून बोलले तर खूप जास्त भाऊ नाराज झाला माझा की मी यायला लागलो होतो असं तसं, खूप चिडला माझ्यावरती, खूप भयंकर चिडला. आणि मग ठीक आहे म्हटलं की बाबा येत आहे ते या म्हणलं. तर अचानक मम्मीने परत दुपारी मी कॉल केला, म्हणलं कुठं आलात तुम्ही? तर बोलले कॅन्सल झालं, तू सकाळी असं असं बोलल्यामुळं तो नाराज झाला आणि त्याने ते कॅन्सल केले यायचं वगैरे. तर डोक्यालाच हात लावला की यार आपण असं असं बोललो तर म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी पण आता कळायला लागल्या ते कोण कसं बोलते काय बोलतंय. सो मी जास्त खूप जास्त मम्मीला वगैरे मिस करते, सगळ्यात जास्त पप्पांना पण खूप जास्त मिस करते, कारण की दरवर्षीची दिवाळी आमची एवढी हसून खेळून असायची. माझ्या वडिलांना घरामध्ये जे पण आम्ही पदार्थ बनवायचो तर ते पदार्थ पप्पांचे खूप जास्त फेवरेट होते. आणि पप्पांमुळे आम्ही असं करायचो की ते लाडू वगैरे जे बनवायचे असेल ना, आम्ही सगळे फॅमिली असं बसायचो ते लाडू बनवणं वगैरे. सो ते सगळं खूप जास्त मिस करते मी, खूप म्हणजे खूप मिस करते पप्पांना, की म्हणजे त्यांच्या व्यतिरिक्त हे दिवस नकोच वाटतात ते सेलिब्रेशन वगैरे खूप जास्त माझ्यासाठी वाईट म्हणावं लागेल.
कधी कधी म्हणजे मला मम्मीकडे पण बघूशी वाटत नाही की यार पहिली कशी होती, आता कशी झाली, खूप जास्त खराब झाली आहे तिची तब्येत. आणि ठीक आहेत म्हणजे सगळ्या गोष्टी, पण मिस you पप्पा. काही दिवस मी ॲक्च्युली आता एवढं स्वतःला हे करते, स्टेबल करते की नाही माझ्याकडनं असं नाही झालं पाहिजे, माझ्याकडनं तसं नाही झालं पाहिजे, किंवा मी पप्पांची आठवण काढून नाही रडली पाहिजे, मी रडले तर घरातले धीर सोडतील, असा विचार करून खूप चेहऱ्यावरती स्माईल ठेवते. स्माईल ठेवून मी खूप काही गोष्टी आता लाईफमध्ये ठरवलेल्या आहेत. पण खूप अर्धवट फील होतं, कारण की माझे मामाचे वगैरे फॅमिली पण जवळच आहे माझे, एक जवळ म्हणजे आम्ही नांदगावला राहतो, माझे मामा आणि ते पारगावला राहतात. तर आमचं म्हणजे घरी दिवाळीचं जरी बनवायचं चाललेलं असेल ना तरी पण मामाच्या इकडे जायचं, त्यांना बनवू लागायचं, ते आमच्याकडे येणार मामी वगैरे सगळे, असं सगळे एकत्र, माझ्या मामांची मस्ती, पप्पांची मस्ती, असं सगळ्या पाहुण्या रावळ्यांची मस्ती, धिंगाणा. माझ्या पप्पाला खूप चेष्टा मस्करी लागायची, खूप जास्त. तर ते कुठंतरी सगळं कमी झालंय, शांत झालंय, असं अर्धवट वाटतं. मामा वगैरे जरी आले तरी किती केलं तरी एजने मोठे आहेत माझे मामा आणि ते, तर पप्पा जसं त्यांच्याशी चर्चा करायची तर तशी चर्चा आता घरामध्ये होत नाही. तर मागच्या वर्षीची दिवाळी तर आम्ही काही केली नव्हती आणि ह्या वर्षी पण नाही करत आहे, कारण की इच्छाच नाही आहे, पप्पा नाही तर इच्छाच नाही आहे. त्यामुळे मी सगळ्यात जास्त पप्पांना खूप जास्त मिस करते. आणि ब बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी म्हणजे व्यवस्थित होतील, I hope की सगळ्या व्यवस्थित होतील किंवा होणारच आहेत. पण त्या सगळ्यामध्ये मी पप्पांना कधीच विसरू शकणार नाही आहे. मी कधी पण माझ्या आयुष्यात काही ना काही अचीव केलं ना तर माझ्या पप्पांना ते बापरे एवढं भारी वाटायचं की बेमाप. म्हणतात ना की आपल्या आयुष्यात ना आपलं कौतुक करणारे आई आणि वडीलच असतात आणि ते भर भर भरभरून कौतुक करतात, तोंड भरून कौतुक करतात आणि त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त प्रेम असतं, जेलसी नसते. तर त्या सगळ्या गोष्टी आहेत. आज काही पण केलं तरी ते आयुष्यातलं एक अर्धवट पान राहिल्यासारखं राहिलेलं आहे. आणि या महिन्यातच माझ्या वडिलांचा बर्थडे पण आला आहे. तर अशा सगळ्या गोष्टींमुळं ना मना मन कुठंतरी नाराज झाले की सगळं मिस होतंय, कुठंतरी असं झालं तसं झालं, सगळ्या गोष्टींचा विचार येतो. आणि मम्मीला पण मी खूप जास्त मिस करते, कारण की हर्षू जेव्हापासून माझ्याकडे आली आहे तेव्हापासून मम्मीशी जास्त म्हणजे मम्मीला सगळ्या गोष्टी घरच्या सगळ्या तिला मॅनेज करावं लागतात, बघता बघावं लागते. आणि हर्षू माझ्याकडे शिक्षणासाठी वगैरे आलेली आहे, सध्या ती म्हणजे जॉबचं पण करते.
तर खूप साऱ्या गोष्टींमधून फेस करत पुढं चालायचं आता, म्हणजे चालतोय. तर मम्मीला वेळ देणं होत नाहीये. आणि दादूचं तर काय, दादू जास्त करून अजून असा काय मोठा नाही आहे की त्याला ह्या गोष्टींची समज आहे. मी तर कधी कधी भांडत असते की तुम्हाला कॉलच का करत आहे, तुम्हाला काच कॉल करत नाही, तू माझ्याशी बोलतच का नाही. खरं तर मला होत नाही कॉल मेसेज करणं, आणि केला तर मम्मीकडे असतो कधी कधी फोन, त्यामुळे तिच्याशीच बोलून मी फोन ठेवून देते, गडबडीमध्ये असते. पण भावाशी माझं जास्त बोलणं होत नाही. तर त्या ते जे दिवस असतात ना बहीण भावांनी धिंगाणा मस्तीमध्ये घालवायचे, ते यार सगळं मिस होत चाललंय. आणि मिस करते मी, खूप जास्त मिस करते, खूप म्हणजे खूप मिस करते माझ्या फॅमिलीला. सो तुम्ही पण या वर्षीची जी दिवाळी आहे आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा, आपल्या नातेवाईकांसोबत एन्जॉय करा. आणि माझी अशी इच्छा आहे की प्रत्येकाच्या फॅमिलीमध्ये खूप भरभरून प्रेम आनंद यावो. कधी कोणाची दिवाळी नाराज पद्धतीने नाही जावो. खरं तर सगळे सण जे आहेत ते आपल्या फॅमिलीसोबत सेलिब्रेशन असावं. मित्रपरिवार आयुष्यात कधीही कमवता येतात, पण आई वडील आपली फॅमिली कधी कमवता येत नाही. सो त्यांच्यासाठी सगळ्यात जास्त वेळ द्या. आणि ठीक आहे, एवढंच मला आज वाटलं, मला थोडंसं मन मोकळं करावं म्हणून आजचा हा व्हिडिओ मी केला. सो काळजी घ्या आणि तुम्हाला पुन्हा एकदा दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुम तुम्हाला म्हणजे माझ्याकडून, माझ्या फॅमिलीकडनं किंवा आपल्या यूट्यूबच्या चॅनलकडून सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. So take care, bye, love you all, bye.